नमस्कार, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये tikkar marathi police bharti याच आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आजचा आपला व्हिडिओ आहे पोलीस वाहन चालक भरती. प्रत्येकानेच फॉर्म भरलेला आहे, मुलगा आणि मुलगी दोघांसाठीही आहे. ज्याच्याकडे लायसन असेल, एल एम व्ही असेल किंवा टी आर असेल, प्रत्येक विद्यार्थी मित्र हा फॉर्म भरू शकतो, प्रत्येकाने भरलेला आहेच. आता वेळ आहे ती म्हणजे जाणून घ्यायची की कुठले कुठले इव्हेंट असतात आणि कोणत्या इव्हेंटला किती मार्क्स आहेत आणि किती मिनिटांमध्ये आल्यावर किती मार्क कट होतात आणि किती मार्क्स पडतात. तर व्हिडिओ महत्वाचा आहे, प्रत्येकाने पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. जे चॅनलवर नवीन असतील चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि लाईक तर कंपल्सरी आहेच. ठीक आहे, बघूयात आपण मैदानी चाचणी गुण मुले आणि मुली, पुरुष उमेदवार, महिला उमेदवार. मुलांसाठी आणि मुलींसाठी दोन दोनच इव्हेंट असतात. बाकी गाडी चालवून दाखवणं वगैरे जे जे आहे ना ते सगळं, म्हणजे गाडी कशा पद्धतीने चालवून दाखवायची असते, कोणती गाडी असते, समांतर पार्किंग असतं, चढावर गाडी थांबवायची असते, अजून काय काय असतं, हे सगळं मी याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहेच. याच्यात फक्त बघतोय की इव्हेंट कोणते आहेत. मुलांसाठी सोळाशे गोळाफेक, मुलींसाठी आठशे गोळाफेक. ओके, चालू करूयात आपण. चला, सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत, प्रत्येक वेळी मुलींनाच लेडीज फर्स्ट म्हणून चालत नाही, मुलांना घेऊया सगळ्यात पहिले आपण सोळाशे मीटर धावणे. हा, वाहन चालकची कशी आहे मार्कांची कटिंग, तर तीस मार्काला सोळाशे मीटर आहे. पाच मिनिटे दहा सेकंदच टायमिंग आहे. पाच मिनिट दहा सेकंद मध्ये जर तुम्ही आला तर तीस मार्क तुम्हाला भेटणार आहेत. पाच मिनिटं दहा सेकंद पण पाच तीसच्या आतमध्ये तुम्ही आला तर तुम्हाला सत्तावीस गुण भेटणार आहे, म्हणजे तीनची कटिंग स्टार्टिंगला, बरोबर तीनचीच आहे. पाच मिनिट तीस सेकंद पण पाच पन्नासच्या आतमध्ये तुम्ही आला तर तुम्हाला चोवीस गुण भेटणार आहेत. पाच पन्नास ते सहा मिनिट दहा सेकंदामध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला एकवीस गुण भेटणार आहेत. सहा मिनिटे दहा सेकंद पण सहा मिनिटे तीस सेकंद म्हणजे साडेसहा मिनिट ला लास्ट आहे. साडेसहा मिनिटामध्ये जर तुम्ही आला तर तुम्हाला अठरा गुण भेटणार आहेत. ठीक आहे, लास्ट म्हणजे अजून आहे पुढे. साडेसहा मिनिटे पण साडेसहा मिनिटे ते सहा पन्नास पर्यंत जर तुम्ही आलात तर तुम्हाला पंधरा गुण भेटणार आहेत. ठीक आहे, सहा मिनिटे पन्नास सेकंदापेक्षा जास्त पण सात दहाच्या आतमध्ये जर तुम्ही आलात तुम्हाला दहा गुण भेटणार आहेत. सात दहा पेक्षा जास्त टायमिंग पडलाय तुमचा पण सात तीसच्या आतमध्येच तुम्ही आलाय म्हणजे वीस वीस सेकंद तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, आला तर तुम्हाला पाच गुण भेटणार आहेत. आणि सात मिनिटे तीस सेकंदापेक्षा जास्त म्हणजे साडेसात मिनिटापर्यंतही जर तुम्ही सोळाशे कंप्लीट करू नाही शकलात मग तुमचं काहीच खरं नाही, कारण हे हातचे तीन मार्क तीस मार्क्स आहेत, मग तुम्ही ग्राउंड क्वालिफाय होऊ शकत नाही ना. त्यामुळे लक्षात ठेवायचंय, लय तर लय तुम्ही इथपर्यंतच येऊ शकता साडेसहा मिनिटापर्यंत.
ठीक आहे, त्याच्यानंतर अर्थच नाही. ठीक आहे, मुलांचं सोळाशे मीटर, आता मुलींचं आठशे मीटर आहे. ठीक आहे, मुलींचं आठशे मीटर जे आहे टायमिंग काय आहे तर दोन पन्नासच आहे. दोन मिनिटे पन्नास सेकंद मध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला तीस गुण भेटणार आहे पैकीच्या पैकी. दोन पन्नास पेक्षा जास्त टायमिंग पडलाय पण तीनच्या आतमध्ये जर तुम्ही आलाय म्हणजे दहा सेकंद, सत्तावीस मार्क भेटणार आहेत. तीन मिनिटापेक्षा जास्त पण तीन दहा च्या आतमध्ये तुम्ही आलात चोवीस गुण भेटणार आहेत. तीन दहा पेक्षा जास्त पण तीन वीस पेक्षा कमी तुम्हाला तुमचा टायमिंग पडलाय एकवीस गुण भेटणार आहेत. तीन मिनिटं वीस सेकंद त्याच्यापेक्षा जास्त टायमिंग लागलाय पण तीन तीसच्या आतमध्ये तुम्ही आलाय म्हणजे साडेतीन मिनिटं तर तुम्हाला अठरा गुण भेटणार आहेत. त्याच्यानंतर तीन तीस सेकंद पण तीन चाळीस सेकंदच्या आतमध्ये तुम्ही आलात तुम्हाला पंधरा मार्क्स भेटणार आहेत. तीन मिनिटं चाळीस सेकंदापेक्षा जास्त टायमिंग तुम्हाला लागलाय पण तुम्ही तीन पन्नासच्या आतमध्येच जर तुम्ही येतायत तर तुम्हाला दहा मार्क भेटणार आहेत. तीन मिनिटे पन्नास सेकंदापेक्षा जास्त टायमिंग तुम्हाला लागलाय आठशे कंप्लीट करायला पण तुमचा टायमिंग चारच्या आतमध्येच आलाय तर तुम्हाला शेवटचेच पाच मार्क्स भेटणार आहेत. आणि जे चार मिनिटामध्ये आठशे कंप्लीट करू शकत नाही तर त्यांना अजून खूप ग्राउंडची तयारी करावी लागणार आहे, झिरो मार्क्स भेटणार आहेत. मुलींचं सोळाशे मुलांचं सोळाशे झालं, मुलींचं आठशे झालं. आता पाहूयात मुलांचा गोळाफेक. हम्म गोळा सात पॉईंट दोनशे साठ किलोग्राम वजनाचाच असतो. गोळाफेक तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, सगळ्यात टॉपर तुम्हाला जर पैकीच्या पैकी मार्क्स हवे असतील वीस पैकी वीस, पन्नास मार्काचा ग्राउंड असतं, तीस आणि वीस, हम्म वीस मार्काचा गोळा असतो, वीस पैकी वीस तुम्हाला पाडायचे असतील तर तुमचा गोळा आठ पॉईंट पन्नास मीटर जायला हवा. त्याच्या पुढे गेला तरी चालेल. ही लाईन आहे बघा, लाईनीवर बाहेर अर्धा आणि आत अर्धा असा पाहिजे, लक्षात घ्या. लाईनीच्या बाहेर गेला आठ पॉईंट पन्नास मीटर गेला तर वीस पैकी वीस भेटतील. सात पॉईंट नव्वद सॉरी सात पॉईंट तीस मीटर ते सात पॉईंट नव्वद याच्या अंतरामध्ये तुमचा गोळा गेला असेल तुम्हाला अठरा मार्क्स, सॉरी सात पॉईंट नव्वद मीटर ते आठ पॉईंट पन्नास मीटर तुमचा गोळा असेल तर अठरा मार्क्स भेटणार आहेत. सात पॉईंट तीस मीटर ते सात पॉईंट नव्वद मीटर तुमचा गोळा गेला असेल तर तुम्हाला सोळा मार्क्स भेटणार आहेत. सहा पॉईंट सत्तर मीटर ते सात पॉईंट तीस, सहा पॉईंट सत्तर सात पॉईंट तीस यांच्या आतमध्ये जर तुमचा गोळा गेला असेल तर तुम्हाला चौदा मार्क्स भेटणार आहेत. सहा पॉईंट दहा मीटर ते सहा पॉईंट सत्तर मीटर तुमचा गोळा गेला असेल तर तुम्हाला बारा मार्क्स भेटणार आहेत. पाच पॉईंट पन्नास मीटर ते सहा पॉईंट दहा मीटर तुमचा गोळा गेला तर तुम्हाला दहा मार्क्स भेटणार आहेत. चार पॉईंट नव्वद मीटर एवढ्या खाली कुणी अजिबात यायचं नाही. गोळा लय तर लय चौदा सोळा पर्यंतच, जास्त मागे कोणीच यायचं नाही. ठीक आहे, चार पॉईंट नव्वद मीटर ते पाच पॉईंट पन्नास मीटर जर तुमचा गोळा गेला तर तुम्हाला आठ मार्क्स भेटणार आहेत.
त्याच्यानंतर चार पॉईंट तीस मीटर ते चार पॉईंट नव्वद मीटर तुमचा गोळा गेला तुम्हाला सहा मार्क्स भेटणार आहेत. तीन पॉईंट सत्तर मीटर ते चार पॉईंट तीस मीटर यांच्या अंतरामध्ये तुमचा गोळा गेला तर तुम्हाला चार मीटर भेटणार आहेत. तीन पॉईंट दहा मीटर ते तीन पॉईंट सत्तर मीटर या अंतरामध्ये तुमचा गोळा गेला तर तुम्हाला दोनच मार्क्स भेटणार आहे आणि तीन दहाच्या कमी पाडूच नका, कारण मग झिरो मार्क्स भेटतील. आणि नेहमी लक्षात ठेवायचंय, गोळा फेक इथून पुढे मोजायला सुरुवात करतात. ठीक आहे, हा जो पाय कुठलाही पाय असू देत लाईनच्या बाहेर पडता कामा नये. लाईनच्या बाहेर इथं पडून परत आतमध्ये घेतल्या त्याला अर्थ नसतो, फाऊल असतो. गोळा फेकसाठी तीन चान्स दिले जातात. तीन चान्स मध्ये जो गोळा सगळ्यात लांब जाईल तो गोळा गृहीत धरला जातो. असं नाही की माझा पहिलाच लांब गेलाय, दुसरा टाकला तर मग तो कमी गेला तर मग तो पकडतील, नाही, टेन्शन घ्यायचं नाही. तीन चान्स भेटतात, घेऊन टाकायचे. तर जो लांब जाईल, जास्त जाईल तो गृहीत धरला जातो. फाऊल अजिबात करायचा नाही. इकडं मागचा फाऊल सुद्धा पकडला जातो. ज्याला स्टँडिंग टाकायचा स्टँडिंग टाका, ज्याला स्टेप घेऊन टाकायचा स्टेप घेऊन टाका, व्यवस्थित जग द्या, फक्त हाईट द्या गोळ्याला. हम्म आता तुम्ही पाहू शकता मुलींचा गोळा फेक उमेद म्हणजे जी गोळा किती असतो, चार किलोग्रॅमचा असतो. ठीक आहे, मुलींचा गोळा फेक तुम्ही पाहू शकता वीस पैकी वीस मार्क्स पडायचे असतील तर तुम्हाला सहा मीटर गोळा फेकावा लागतो. ही लाईन सहा मीटर इथपर्यंत गेला, एवढा गेला तरी चालेल, पण इकडे आतमध्ये पडायला नको. सहा मीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर तुमचा गोळा पडला तर तुम्हाला वीस पैकी वीस मार्क्स भेटणार आहेत. अलीकडे आला तुम्ही, सहा नाही पडलाय पण पाच पन्नास आणि सहाच्या मध्ये पडलाय तर तुम्हाला सोळा मार्क्स भेटणार आहेत. पाच मीटर ते पाच पन्नास एवढा तुमचा गोळा गेला तुम्हाला बारा मार्क्स भेटणार आहे. डायरेक्ट चार चारची कटिंग आहे बघा. चार पॉईंट पन्नास मीटर ते पाच मीटर तुमचा गोळा गेला तुम्हाला आठ मार्क्स भेटणार आहेत. चार मीटर ते चार पन्नास मीटर तुमचा गोळा गेला तर तुम्हाला चार मार्क्स भेटणार आहेत. आणि चार मीटर पेक्षा कमी गोळा टाकायचाच नाही, कारण मग त्याला झिरो मार्क्स पडतील. मुलींनाही तेच सांगेल मी, गोळा बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की इकडनं मागून काउंट होतो तर जास्त अंतर पडेल, नाही, आपण इथून गोळा टाकतो ना, इथं एक पट्टी असते मोठीवाली, ठीक आहे, इथून गोळा टाकतो तर इथूनच ते माप घेणार. क्लिअर? त्यामुळे गोळा व्यवस्थित टाकायचा आहे आणि हेच टार्गेट ठेवायचं आहे, शेवटच्या लाईनीचंच टार्गेट ठेवायचं आणि प्रत्येकीचा गोळा जाणार म्हणजे जाणार. का नाही जाणार, तेवढी मेहनत तर करतोय ना आपण, तर गेलाच पाहिजे प्रत्येकाचा गोळा. ठीक आहे, तर हा होता पोलीस वाहन चालक वरचा गोळा फेक, म्हणजे मुली मुलगा आणि मुलगी या दोघांच्या इव्हेंट बद्दल माहिती. अजून असा व्हिडिओ कशावर हवाय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्कीच पुढचा व्हिडिओ तोच असेल. Wish all the best. Jai Hind.